झालं आपलं कटिंग बिटिंग कधी केली बघा, मस्त वाटते एकदम कूल कूल. आणि लय झालं नाही वजं डोक्याला वजं. आणि आमच्या ताई बहिणी सगळ्यात बोलत होत्या की केस बरोबर नाही काय नाही म्हणून.
नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलतो कटिंग करायला. बघा, आपले केस वाढले लय मोठे, तर मग आपण आलो केस कापायला. आणि दादा एवढ्या जोरात डोकं दाबून होते की खतरनाक, आणि केस मस्त कापत होते. आता लावलं पाणी मारणं म्हणजे मग आपले केस वल्ले करायला लावलेत, वाळले होते नाहीच, आता वल्ले करायला लावलेत. वल्ले करतायत ते काका दादा मामा कोणी जास्त होते. तर आपल्याला आपल्या लाईव्हला एक ताईने कमेंट केली होती की दादा तुमचे केस खूप वाढलेत आणि उद्या तुमच्या केसांना बांधण्यासाठी मी रबर बँड घेऊन येते म्हणून. हा आमच्या ताईच आहे. तर म्हणलं बाबा नको येऊ, असं काही घडायला, ताई येतील खरं जण आपल्या केसांना बांधतील, त्याच्यामुळं आपण कटिंग केलेली बरी. तर काकांना लावलं आहे मशीन आणि माझे खर्र नुसतं कानापाशी आला घाबरी मा कान जातं की काय म्हणलं बाबा आता मशीनीमध्ये. पण मस्त आरामशीर एकदम वरच्या वरच्या हाताने काकाने केस कापलेत. केस कापताना मन एकदम हे झालेलं माझं की बाबा माय आता का लयच बारीक कापतात, एवढे जीवापासून केस वाढले ते बारीक जण झाले आता. मग काय लावले करा करा कापून, हसू ये रडू ये. ह्या भावाला काही किव येत नव्हती. ज्यात लावलं मशीन तर नुसता रोटावेटर मारायला लावला, एकदम बारीक केले केस. कर म्हणलं बाबा आता कर, तर हाताला सापडलो म्हणलं मी आता, कर कर काय तुला बारीक करायचे तसं करून घे. 2 महिने तर पशी आता परत मी काही येत नाही. मग ते म्हणे असं फिरव, मग म्हणलं बरं फिरव, हे घे बाबा, हां फिरवलं. ते मशीन चालू केली परत कर ते आहे जोरदार नुसतं मशीन तर वाजे कानापाशी, भीती वाटे कान जातो की काय, पण नाही तसं काही झालं नाही. आणि मग काय इकडून फिरू तिकडून फिर, इकडून फिर तिकडून फिर, डोकं इकडं लाव तिकडं लाव, कंगवा लाव मशीन लाव, घे डोकं पुढं कर मागं कर, असा असा मूळ खराब झालं की खतरनाक. आता काय आहे, अर्धी कटिंग केली आणि उठून जाता येत नव्हतं. मग कर म्हणलं भाऊ आता, तरी मला इच्छा पूर्णच कर म्हणला, आता काय तुला केस कापून घ्यायचे बारीक कापून घे. बरं केस कापून घेतोय मग तर माझ्याकडूनच पैसे घेऊन राहिला बरं भाऊ. पण मग कसं धंदा आहे, मस्त कापत होता दादा, मस्त. आपले केस पण खूप मोठे झाले आणि माझे केस एकदम नरम आहे असे बोलत होता केस कापणार दादा. म्हणजे दादा तुमचे केस खूप वाढले, काय लावताय केसांना? मला दादा मी काहीच लावत नाही, फक्त एक शॅम्पू लावत असतो तेच. आणि म्हणले सगळे वरचे वर ठेवले दादा, थोडं शेंडू ठेवलं वर दादा, ते पण काढून टाका म्हणून बारीक केलं.
लेवल करून टाका म्हणलं डायरेक्ट. दादानं केलं परत रोटावेटर चालू, जे टर लावले ते बघा काय लगेच लगेच पुढं साफच केला लगेच तिथला, ठेवलंच नाही काय.
थोड़ा अच्छा नहीं लगता ना फिर.
म्हणलं बा याला म्हणते म्हणलं माणूस लय भारी खतरनाक केलं एकदम मस्त कापूस होती, मस्त लगे कारण असं मस्त म्हणजे रोटावेटर असं भारी मारला की लगेच साफच.
इधर काम के लिए है, काम के लिए इधर काम करते मैं हाँ, मेरा ऑफिस में है। नर्सिंग का। नर्सिंग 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 किधर?
त्या सांगा वर्ष पण कसं कापायला होणार होता.
इधर ही डाउन टाउन में। इधर ही।
आणि
हाँ,
मस्त टू साईड मारा सांगितलं बुवा दादाला, मस्त टू साईड मस्त मारली.
शायद मेरे को पहचान नहीं आया.
तुम्हाला दाखवतो मी नंतर कापलेले केस कसे तर आहेच अजून आपला पूर्ण व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ पाहत राहा, कळेल तुम्हाला की बा कसे कसं कापलेत, मस्त कापलेत का सांगा.
किधर है आपका? यही रोड पे है, ऑनलाइन होता है। ऑनलाइन।
पण दादाने मला म्हणतो इकडे फिरव तिकडे फिरव, मागं कर पुढं कर, त्या तिकडे कर तिकडे कर, असं करून करून फार मान अशी जाम करून सोडली दादा.
आप कहाँ से हैं? यूपी में कहाँ से? जौनपुर से। यूपी में कहाँ से?
तेव्हा आहे आणि विचारत पण होते मला की तो तुम्ही कुठं राहता, काय करता, कसे करता, काय करून करता.
फतेहपुर कितना दूर पड़ता है वहाँ से? हाँ, फतेहपुर का कितना दूर पड़ता है? बहुत दूर है क्या?
मग त्याला एकच सांगला दादा पोटासाठी करणं पडतंय, तुम्ही जास्त काय प्रश्न विचारू नका,
आप कहाँ से? फतेहपुर से।
तुम्ही फक्त तुमचा रोटावेटर चालू द्या म्हणलं. ठीक आहे म्हणा. मग दादानं लगेच सांगून घेतला, परत लावले केस का आपले आहे चांगले मोठा झालते हो, भारी केस होते बाबा बाबा, कापले दादानं माझे केस, कसं करू आपण मस्त कापले एकदम दादानं लगेच.
रहने को कहाँ से?
आता आले पण रोटावेटर लावला. रोटावेटर म्हणजे मशीन लावली बरं, नाही तर म्हणताना ट्रॅक्टरचा रोटावेटर, तसं काही नाही बाबा.
20 साल हो गए।
फॅन बिन मस्त गरगर थंडगार हवा येत होती मस्त, आहा लय मस्त. केस पण खूप मस्त वाढले आहेत, मस्त म्हणजे थोडे चांगले वाटत होते. पण ताईने कमेंट केली आहे का की आम्हाला दादा तुमचे केस खूप डोळ्यावर येतात, बरोबर नाही वाटत, मग लगेच कट करून टाकले.
पूरा काम करता है मैं।
पण नको म्हणला बाबा, ताईंना आवडत नाही, नको.
क्या चीज़ का काम है समझा नहीं।
मग काय लगेच दादानं परत झाडू पाडला, परत घेतलं, लावलं केस कापणं,
नर्सिंग के, नर्सिंग नहीं मालूम, जो सिस्टर नर्स डॉक्टर रहते हैं ना, मामा लोग रहते हैं, आंटी लोग, वो लोग को काम देता हूँ।
छान छान कापत मस्त, विचारत पण होते मस्त आणि खूप मस्त. आणि पहिली पण कटिंग करून गेलेलो आहे मी या काकापाशी, तर खूप मस्त कटिंग करतात.
कटिंग करून त्यांनी. आवडली मला खूप मस्त. हाँ.
आणि काका आहेत ना UPचे आहेत, तर विचारलं तर सांगितलं त्यांनी की 20 वर्षापूर्वी महाराष्ट्रात राहतो. मराठी पण बऱ्यापैकी मस्त बोलतात, खूप छान सुंदर पण बोलतात मराठी. आणि UPचे आहेत राहणारे. आणि बघा तुम्ही पाहू शकता तिकडे येऊन पण धंदा मस्त करतात. ते बघा रोटावेटरच लावलंय त्यांना. मी म्हणून घाबरी, मी तर मुलगा पॅक धरून रोटावेटर मारणं लावलंय ना. म्हणलं बाप रे बाप, दादा म्हणला कान ना घेऊ म्हणलं माझा, आपण एकच कान राहिला म्हणलं या साईडला, तिकडून एक कान इकडून एकच दोनच कान राहिले म्हणलं दादा मला. आता काय मार काहीच होत नाही म्हणे, रोटावेटर असा मारतो की म्हणे खतरनाक मारतो म्हणे. म्हणलं मारा म्हणला कसा मारा तसा मारा, पण आवडीतच सापडेल म्हणलं मी आता, घ्या मारून मग काय म्हणलं. दादानं जे लावले की आपला म्हणलं भारी. दादा घेतला वस्तारा, मशीन होता अजून रोटावेटर, बारी बारी कापून विचारलं.
मस्त काय कापले बघा केस केवढे मोठे बघा, लय भारी होते केस माझे. आणि कापले दादांनी मस्त कापले छान छान. आणि कसं आहे बघा लुक, सध्या अजून लुक झाला नाही आपला, अर्धा वटर लुक झाला आहे. कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ झाला पाहिल्यावर तुम्हाला कळेल की कटिंग कशी केली म्हणून. खूप छान कटिंग केली, टू साईड मस्त मारले दादाने.
अब्दुल.
हसू पण येत होतं आपल्याला मग काय. आणि कटिंग करून थोडं काय केस बघा केवढे मोठे झाले, लय मोठे झाले. आता दादाने घेतला वास्तारा, कान कापत काय म्हणलं बाबो, अर आता भीती का मावलं होता लई. काय काळजाच्या दगडावर दगडावर काळीज ठेवून हातांच्या हातात ते कान दिला आपला.
नाही.
आबा म्हणून तुम्हाला काय आता काय करायचं करा. काय मस्त त्यांनी दाढी बिडी कोरली, कल्ले बिल्ले लावले आणि त्यांनी घेतले केस कापायला. एक गेलं ब्लेड बिलेड मारलं कोरकून आणि लगेच केस कापायला घेतले त्यांनी. अजून ब्लेडच मारतायत म्हणजे एक हे करतात आणि जरा एक साईड मीठ लावून देतात मस्त, पोझिशन लावून देतात मस्त. आवडलं मला काम एकदम पद्धतशीर, शांत आणि काही धांगडधोंगा नाही, पंचायतने काही. खूप मस्त कटिंग केली दादानी, खूप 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 मला आवडली मस्त.
काय आलं?
धन्यवाद दादा, तुम्ही माझी कटिंग केल्याबद्दल, खूप छान केल्याबद्दल.
बस बेटा, चप्पल काढून वगैरे बस. गोल कट मार, शायनिंग वाला मत मार. हा हो शेठ, सांगा त्याला.
साईड बारीक कर,
हा, सांगितलं तसं मार.
आता आपले केस घेतले कापाला, केस कापाला घेतले बघा केस कापतायत.
तो नंतर मी कोणाला घाबरत नाही.
ओ वा वा वा, खूप मोठे केस झाले बरं का, नाकाच्या खाली आले बार केस.
हा.
पाहू शकता किती मोठे मोठे केस झाले ते. कापतात मस्त नरम केस, सण सण कापलं गेले. मन असं नाराज होतं की एवढे सांभाळले केस आणि धाव करा केस कापतोय. एकदम मस्त वाटले बघा, सपाट सपाट केस कापले मस्त. आहे का कोणाशी एवढे नाही केस माणसामधून आपल्या ग्रुपमधून सांगा. पण मस्त एकदम मस्त कटिंग केली दादानी, खरंच खतरनाक एक नंबर.
बोलतो लय भारी तो.
मस्त बेल्ट बिल्ट ब्रश ब्रश मारून मस्त आपलं तोंड साफ केलं ब्रश ब्रशने, गळा बिळा साफ मस्त, जिथे केस लागले तिथे सगळे काढून टाकले. खूप छान आवडला मला. आणि नंतर टाकले पावडर, सगळं खोलून घेतल्यानंतर ना दादांनी मस्त पावडर टाकलं, तेव्हा पावडर टाकलं, हा मान आला लावले, गळ्याला बिळ्या मस्त छान छान. आणि घरी आल्यानंतर आंघोळ करून होतो, मग लावू द्या मला ना भाऊ, लावतोय पावडर लावू द्या म्हणलं. खूप छान केलेली दादानी मस्त म्हणलं.
झालं आपलं कटिंग बिटिंग कधी केली बघा, मस्त वाटते एकदम कूल कूल. आणि लय झालं नाही वजं डोक्याला वजं. आणि आमच्या ताई बहिणी सगळ्यात बोलत होत्या की केस बरोबर नाही काय नाही म्हणून, केस कापून घ्या, केस कापून घ्या. तर हे बघा केली सर्वांची इच्छा पूर्ण. आता नाराज राहा, नाराज न करा. भेटूया, बाय. ओके, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर दाबून करा. जय कवठे महांकाळ. खी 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 खी.